नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये राया आणि मंजिरीने निक्कीला उल्लू बनवून कावेरी वहिनीला आपल्या ताब्यात घेतलेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे आता राया मंजिरीसमोर सत्य आलेलं असतं की निक्कीने आपल्याच दुकानाच्या गोडाऊनमध्ये वहिनीला किडनॅप केलेलं असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसबायर हे कसं झालंय तुला माहिती? चोराने चोरी करायची आणि समदा माल पोलिसांच्या घरात ठेवायची अशी गंमत झाली आणि निक्कीने बरोबर आपल्याला चकवा देऊन आपल्याच दुकानाच्या गोडाऊनमध्ये वहिनीला किडनॅप केले. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया आता काहीही असू दे, आपल्याला लवकरात लवकर कावेरी वहिनीपर्यंत पोहोचावंच लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिसबायर मग उशिरा का करायचा, तू पटकन मला दुकानाची चावी दे. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया दुकानाची चावी तर माझ्याकडे आहे, पण गोडाऊनची चावी माझ्याकडे नाही, ती नानांकडेच असते. तेव्हा राया म्हणू लागतो, असं तर मग मी मिसबायर लगेच घरी जातो, नानांकडनं गोडाऊनची चावी घेऊन येतो, तोपर्यंत तू इकडे रस पे, नाहीतर इथे जर थांबशील तर कोणी आजूबाजूला बघितलं तुला तर मग त्यांना संशय येईल, त्यापेक्षा तिथे रस प्यायला थांबतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, असे म्हणत आता लगेच मंजिरी तिथे रस पिण्यासाठी बाजूला आलेली असते. त्याच वेळेस आता इकडे रायाने सांगितल्याप्रमाणे डिफिकल्ट डंकी कामाला लागले असतात. गावात सगळीकडे निक्की त्यांना कुठे दिसते की काय याचा शोध घेत असतात. प्रत्येकाला आता निक्कीचा मोबाईलमध्ये फोटो दाखवत आता विचारपूस करत असतात. तेवढ्यात आता शशिकला आलेली असते. आता शशिकला मात्र दोघांकडे बघू लागते, लोकांना काय विचारतायत, कुणाचा फोटो दाखवतायत, कुणाची चौकशी करतात, आता याचा शोध शशिकला पाहिजे असतो. तेव्हा लगेच आता शशिकला डिपिकल आणि डंकीजवळ येते. आता दोघेही तिकडनं पळ काढणार. तेच शशिकला म्हणू लागते, ए थांबा, कुठे पळतायत, कुठे जायचं नाही हा. आता डिफिकल आणि डंकी लगेच थांबतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय विचारताय लोकांना, कुणाची चौकशी करतायत, कोण हवंय तुम्हाला, लवकरात लवकर सांगा. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, कुठे काय, आम्ही काही विचारत नव्हतो, अहो शशिकला काकू तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मला वेड्यात काढण्याचा प्रयत्न करू नको, मी बघितलंय ना दोघेही मोबाईलमध्ये कुणाचा तरी फोटो दाखवत होते आणि विचारपूस करत होते, नेमकं काय चालू आहे भानगड मला कळायला हवी, कुणाचा फोटो आहे, कुणाला शोधताय तुम्ही, लवकरात लवकर सांगा. आता लगेच डिपिकल म्हणू लागतो, काकू आम्ही तुम्हाला शोधत होतो, खूप दिवसापासून तुम्ही दिसल्या नाही ना, म्हणून आम्हाला जरा टेन्शन आलं होतं, शशिकालू काकू नेमकं कुठे गेलाय हे बघायचं होतं ना, म्हणून आम्ही तुमचा फोटो दाखवत होतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मला फसवण्याचा प्रयत्न करू नको, पटकन दाखव मोबाईलमध्ये काय, दाखव लवकर. आता लगेच डिपिकल लागतो, ठीक आहे पण काकू तसं काही नव्हतं असे म्हणताच आता लगेच काकूजवळ मोबाईल डिपिकल असा नेतो आणि पुन्हा माघारी घेतो आणि म्हणू लागतो, हॅलो हॅलो रायाभाऊचा फोन आलाय, आम्हाला अर्जंट जावं लागेल असे म्हणून आता डिपिकल डंकी तिकडनं पळालेले असतात. तेव्हा शशिकला मात्र आता विचार करू लागते, नेमकं हे दोघेजण कसला शोध घेत आहेत, काय चालू याचा शोध मला घ्यावाच लागेल असा विचार करत आता शशिकला काकू तिकडनं निघालेली असते. तर इकडे आता घरी राया नानापर्यंत पोहोचलेलं असतं. नाना आता तिथेच हॉलमध्ये पेपर वाचत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना मला ना आपल्या दुकानाच्या गोडाऊनची चावी हवी होती, मिळेल का?
तेव्हा नाना म्हणू लागतात, गोडाऊनची चावी? त्यावर राया म्हणू लागतो, हो प्लीज मिळेल का? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो हो देतो की, लगेच देतो. असे म्हणत आता नाना लगेच तिथे जे कपाट असतं त्या कपाटात चावी शोधू लागतात. तर इकडे मंजिरी आता तिथेच लिंबू सरबत घेत असते. त्याच वेळेस आता घोरपडे तिथे आलेला असतो. तेव्हा लगेच त्या दुकानदार दादांना घोरपडे म्हणू लागतो, मला एक लिंबू सरबत द्या, चला पटकन. नाही नको, एक गोळा द्या मस्त बर्फाचा. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र घाबरते, अरे बापरे घोरपडे यांनी जर मला ओळखलं तर. मंजिरी पटकन आपला चेहरा बाजूला लपवते आणि आता घाबरतच इकडे तिकडे बघत असते. त्यावर आता जयचं मात्र तिच्याकडे लक्ष जात नाही. तर इकडे नाना सगळीकडे चावी शोधत असतात, पण आता गोडाऊनची चावी कुठे सापडतच नाही, सगळ्या चाव्या तिथेच असतात. तेव्हा नाना म्हणू लागतो, राया अरे इथेच ठेवली ती मी, कुठे गेली काय माहिती. आता आजूबाजूला ड्रावरमध्ये सगळीकडे नाना चेक करू लागतात, पण चावी काही कुठेही सापडत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना मी काही मदत करू का? त्यावर नाना म्हणू लागतात, नाही नको, तू नको मदत करू. अरे पण इथेच ठेवली होती मी, कुठे गेली असेल बरं? इथनं कुठेही चावी ठेवत नाही मी, फक्त इथेच असते. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, समद्या चाव्या घरात व्यवस्थित आहे, फक्त गोडाऊनची चावी नाही. याचा अर्थ नक्कीच चावी त्या निक्कीने लंपास केली असणार आहे. नाना जाऊ द्या, एक काम करावं का नाना, चावी सापडत नाही आहे, मी दुकानाच्या गोडाऊनचं कुलूप तोडलं तर चालेल का? तेव्हा नाना म्हणू लागतात, राया अरे जसं दुकान आमचं आहे ना तसा तूही त्यात हिस्सेदार, निम्मा वाटा तुझा आहे की नाही, मग तुला जे करायचे ते तू करू शकतो, जा तोड, तुला टाळं तोडायचं असेल तर. असे म्हणत आता घाईतच राया तिकडनं निघालेला असतो. तर आता इकडे मंजिरी मात्र लगेच घोरपडेपासनं थोडंसं बाजूला जाते आणि जी गाडी असते ना तिच्या दुकानासमोर उभी, त्या गाडीच्या आड जाऊन लपून बसते. आता घोरपडेने मस्त बर्फाचा गोळा घेतलेला असतो, तो निघालेला असतानाच ते काका म्हणू लागतात, ओ साहेब ओ पैसे द्या की. तेव्हा घोरपडे म्हणू लागते, चल हट, कसले आले तुला पैसे. असे म्हणत आता घोरपडे तिकडनं निघालेला असतो. मंजिरी मात्र गाडीच्या आड लपून घोरपडेला बघत असते. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो. राया मिसफायरच्या खांद्यावरती हात ठेवतो. मंजिरी मात्र खूपच डचकते आणि लगेच रायाकडे वळून बघते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर अगं काय झालं, एवढी का घाबरलीस तू? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू गेला चावी आणायला, मी तिकडे लिंबू सरबत घेत होते, त्याच वेळेस घोरपडे तिथे आला होता, बरं झालं त्याने मला ओळखलं नाही, बरे बापरे कदाचित मी वाचले बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर आता चल, उशीर करायला नको, आपण लवकरात लवकर वहिनीपर्यंत पोचायला हवं. असे म्हणत आता दोघेही दुकानात येतात. दुकानात सगळीकडे अंधार असतो. आता मंजिरी दुकानात येताच लगेच आपल्या तोंडावरती जे स्कार्फ बांधलेलं असतं ते काढून टाकते. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, मिसफायर पण मी तर एवढा दिवस दुकानात काम केलं, पण मला कुठे गोडाऊनचा दरवाजा इथे दिसला नाही. मिसफायर आहे ना आपल्या दुकानाला गोडाऊन? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, पण मला विचार करू दे. हे बघ, त्या गुंडांनी मला डोळ्याला पट्टी बांधून गाडीत बसवलं, त्यानंतर इकडे आणलं आणि त्यानंतर शेणाचा वास, हा बाटल्यांचा आवाज, सगळं काही बरोबर आहे, पण जेव्हा मी गाडीतनं उतरले तेव्हा त्यानंतर काही पावलांनीच लगेच आता वहिनीला तिथे किडनॅप केलेलं होतं.
मग मला विचार करू दे राया. अरे इथे गेल्यानंतर गोडाऊनला जायला तर बराच वेळ लागणार आहे, मग मला कुठल्या दरवाजाने नेलं होतं त्या लोकांनी? तेव्हा राया लागतो, मिस बाहेर हे बघ आता मला तू दरवाजा दाखव कुठे ते. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ राया, या रॅक पाठीमागे गोडाऊनचा दरवाजा आहे. आता लगेच राया ती रॅक बाजूला करतो तर बरोबर तिथे दरवाजा असतो. तेव्हा राया लागतो, मिस बाहेर हाय की दरवाजा, चल पटकन. असे म्हणत दोघेही आता दरवाजा उघडून त्या गोडाऊनमध्ये आलेले असतात. आता त्या गोडाऊनला खाली उतरण्यासाठी पायऱ्याही असतात. तेव्हा राया लागतो, मिस बाहेर तुला आठवतंय का ते गुंड तुला घेऊन आले होते तेव्हा अशा पायऱ्या वगैरे होत्या का, आठवतंय का? तेव्हा मंजिरी लागते, राया अरे मी सगळं आठवण्याचा प्रयत्न केला, आपण बाहेर ज्या रस्त्यापर्यंत आलो ते सगळं सेम होतं, पण इकडे या पायऱ्यावरनं नाही आलो रे आम्ही. गाडीतनं उतरल्यानंतर थोड्याच पावलांनी लगेच वहिनीला ठेवलेलं होतं, मग नेमकं कुठे असेल याचा विचार आता मंजिरी करू लागते. पण त्याच वेळेस त्या गोडाऊनमध्ये असे लाईट लागझूक करत असतात, असा जोराचा फटफट आवाज होत असतो. तो आवाज मात्र मंजिरी ओळखते आणि मला लागते, राया बरोबर इथेच वहिनीला ठेवलं होतं, चल पटकन आपण पुढे जाऊन बघूया. असे म्हणत आता लगेच मंजिरी आणि राया बरोबर वहिनीला ज्या ठिकाणी ठेवलेलं असतं त्या ठिकाणापर्यंत पोचले असतात. तर इकडे घोरपडे मस्त आरामात घरी मोबाईल बघत असतो. त्यावर लगेच शशिकला घरी येते आणि मला लागते, बघा पाय पसरून ना असे मोबाईल बघा, तुम्हाला काही कामच नाही आहे, बाहेर जगात काय चाललं काय नाही हे कळायला मार्गच नाही आहे ना, बाहेर लोक काय शोधाशोध करतायत, ती रायाची पंटर लोकं कुणाला शोधतायत कळत नाही का, त्याचा विचारपूस करायला काही माणसं पाठवता येत नाही का, इथे घरात अशी टंगडी पसरून काही होणार नाही. तेव्हा जय लागतो, मला माहिती आहे शशिकला, रायाची पंटर कुणाला शोधतायत. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कुणाला? त्यावर लगेच आता जय म्हणू लागतो, निक्कीला शोधतायत त्याची पंटर. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, काय निक्कीला? तेव्हा जय म्हणू लागतो, हो, या निक्कीने बरोबर त्या राया मंजिरी आणि शंतनूला बरोबर एका दगडात असं काम केलंय त्या तिघांचं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो, पण तो राया साधासुद्धा नाही या. त्यावर लगेच आता जय म्हणू लागतो, तेही कळलंय मला, रायाला समजलंय की शंतनू दादा हा निक्कीचं का ऐकतोय, निक्की त्याला ब्लॅकमेल का करते. आणि हे तर आत्तापर्यंत मंजिरीलाही कळालंय की शंतनू दादाची बायको कावेरी वहिनी निक्कीच्या ताब्यात आहे, म्हणूनच रायाने त्याचे पंटर लोक कामाला लावलेत. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, वाह, या पोरीची दाद द्यायला पाहिजे, खरंच एका दगडात एवढे पक्षी मारणं म्हणजे साधं काम नाही, खरंच मला तर तिचं कौतुक करायला पाहिजे. असे म्हणत आता शशिकला पटकन निक्कीला फोन लावणार. तेच घोरपडे म्हणू लागतो, हे बघ शशिकला, एवढी घाई करू नको, तो राया कसा आहे हे तुलाही माहिती आणि मलाही माहिती, तो काही करून निक्कीचा शोध लावणार म्हणजे लावणार. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, मग काय करू, काठावर बसून या सगळ्यांची मज्जा बघत बसू? अरे मला त्या म्हातारीची त्या रायाची समद्यांची जिरवायची, म्हणून मला माझ्या घरात जायचं होतं, पण शेवटी काय झालं, मला ही मज्जा बघण्यासाठी माझ्या घरात प्रवेशच करता येत नाही, मी लांबून हे सगळं बघते, कधी जाणार आहे मी माझ्या घरात, जय सांग ना. तेव्हा जय लागतो, हे बघ शशिकला, मला फक्त 2 दिवस दे. 2च दिवसात तो राया माझ्या पायावरती नाक घासत येणार आहे आणि एकदा का राया माझ्या पायावरती नाक घासत आला की मग तुझा लगेच गृहप्रवेश त्या घरात होणार म्हणजे होणार, असे म्हणत आता शशिकला मात्र खूपच खुश झालेली असते. तर इकडे राया आणि मंजिरी बरोबर आता वहिनीला ज्या ठिकाणी किडनॅप केलेलं असतं त्या जागेवरती पोचले असतात, पण मात्र वहिनी तिकडे नसते. आता वहिनीला ज्या ठिकाणी बांधून ठेवलेलं असतं ते दावे वगैरे सगळं काही तिकडे असतं. तेव्हा मंजिरी म्हणते, राया अरे इथेच होती वहिनी, इथे बसली होती, मी इथे आले, तिला इंजेक्शन दिले आणि इकडे ती निक्की उभी होती. राया हेच ते ठिकाणी, पण वहिनी कुठे? तेव्हा रायाला मात्र लगेच कळतं की निक्कीला काहीतरी चाहूल लागली आणि तिने वहिनीची जागा बदलली. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया इथेच कुठेतरी असेल वहिनी, चल ना आपण तिला शोधूया. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, नक्की त्या निक्कीला काहीतरी कळलं आणि तिने लगेच वहिनीची जागा बदलली, त्यामुळे मिस फायर आपल्याला आत्ता तरी वहिनी नाही भेटू शकत. मंजिरीला मात्र मोठं टेन्शन आलं असतं, वहिनी कुठे असेल, कशी असेल, यामुळे आता मंजिरी घाबरलेली असते. तर इकडे राया आणि मंजिरी तडक शंतनू दादाकडे निघालेले असतात. तेव्हा लगेच आता शंतनू इथे देवासमोरच प्रार्थना करत असतो. त्याच वेळेस राया येतो आणि लागतो, शंतनू दादा. आता शंतनू आनंदाच्या भरात पटकन धावतच रायाकडे येतो आणि म्हणतो, कुठे कुठे माझी बायको कावेरी, ती बरी आहे ना, आली का ती तुझ्यासोबत, कुठे दाखव ना. तेव्हा लगेच राया लागतो, नाही दादा, कावेरी वहिनी अजूनपर्यंत नाही भेटली आम्हाला. आता मात्र शंतनू लागतो, काय कावेरी नाही भेटली? तेव्हा लगेच राया लागतो, हो शंतनू दादा, कारण आम्ही कावेरी वहिनीपर्यंत पोहोचण्याआधीच निक्कीने तिला दुसऱ्या ठिकाणावरती बदलले. तेव्हा लगेच आता शंतनू मात्र भडकतो आणि लागतो, ए राया, माझ्या बायकोला जर काही झालं ना तुला मी सोडणार नाही. जर तुझ्यामुळे माझा संसार उद्ध्वस्त झाला ना तर बघ, मी म्हणत होतो ना हे समज करायची काही बी गरज नाही, पण लई तुला लय हिरो हिरो बनायची आग ना, झालं ना आता तुझ्या मनासारखं, नको म्हणत होतो ना. आता ती निक्कीला समज जर कळलं ना आपण नागपूरमध्ये नाही आहेत पंढरपूरमध्ये, तिने तिची माणसं जर तिकडे पाठवली तर आता सगळं भिंग फुटणार आणि मग तिने माझ्या कावेरीला काही केलं तर राया मी तुला सोडणार नाही, मी तुला कधीही माफ करणार नाही, असे म्हणत आता शंतनू दादा मात्र खूप भडकलेला असतो. तेवढ्यात लगेच आता तो आजूबाजूला बघतो तर राया एकटाच आलेला दिसतो. त्यावर लगेच शंतनू लागतो, ए राया, माझी बहीण कुठे, माझ्या मंजिरीला काय झालंय, तिला काही झालं तर नाही ना, असे म्हणत आता शंतनू दादा लगेच रायाची कॉलर पकडतो आणि मला तो कुठे सांग माझी बहीण, जर माझ्या बहिणीला आणि बायकोला काही झालं ना राया तर मी तुला सोडणार नाही हं. कुठे ती? तेवढ्यात पाठीमागनं मंजिरी येते आणि लगेच मंजिरी बघता शंतनू मला लागतो, मंजिरी तू ठीक आहेस ना? तेव्हा मंजिरी लागते, हो दादा मी ठीक आहे, पण आम्ही वहिनीपर्यंत पोहोचण्याआधीच निक्कीला कळालं आणि तिने वहिनीची जागा बदलली. शंतनूला मात्र मोठं टेन्शन आलं असतं. आता निक्कीला समजा कळालंय म्हटल्यानंतर खूप अवघड होईल, त्यामुळे शंतनू मात्र रायावरती भडकलेला असतो.
तेव्हा मंजिरी लागते, हे बघ दादा, रायाची यात काही चूक नाही, आम्ही बरोबर त्या ठिकाणावरती पोहोचलेलो होतो, पण आता ऐन वेळेस या निक्कीने जागा बदलली. पण दादा तू टेन्शन घेऊ नको, आम्ही लवकरात लवकर वहिनीला शोधून काढूया. तेव्हा शंतनू लागतो, नाही ग मंजिरी, आता हे शक्य नाही आहे. आता ह्या निक्कीला कळलंय म्हटल्यानंतर तिने तिची माणसं इकडे पाठवली असतील आणि म्हणजे आपण नागपूरला नाही हे तिला कळेल, तर आपण इकडे पंढरपूरमध्ये आहोत हे जर समजलं तर सगळं अवघड होऊन जाईल ग. त्याच वेळेस आता इकडे घोरपडे मात्र आता निक्कीकडे आलेला असतो. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, निक्की तुला खरंच वाटतं की हा शंतनू नागपूरला असेल म्हणून? तेव्हा निक्की म्हणू लागते, त्यासाठीच मी माझी माणसं कामाला लावली, आता लगेचच मला निरोप पोचेल. तेव्हा लगेच आता निक्कीच्या माणसाचा कॉल आलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, स्पीकरवर ठेव, मलाही ऐकू दे. त्याच वेळेस आता लगेच नागपूरला पोचलेला माणूस निक्कीला म्हणू लागतो, मॅडम तुम्ही सांगितलेल्या जागेवरती मी पोचलोय, पण इथे घराला तर कुलूप आहे, घरात कोणीच नाही, मी आतमध्ये आलोय पण घरात कोणीच नाही आहे, इथे कोणीच राहत नाही. आता मात्र निक्कीला समजलेलं असतं की शंतनू आणि मंजिरी नागपूरला नाही आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बघितलं निक्की, बघितलं तर शंतनू किती चालबाज निघाला, मी सांगत होतो ते नागपूरला गेलेच नाही आहेत म्हणून. तेव्हा निक्की म्हणू लागते, धोकेबाज, हा शंतनू एवढा धोकेबाज असेल मला वाटलं नव्हतं, याचा अर्थ ते पंढरपुरातच आहे. त्याच वेळेस आता जयला आठवतं, तिथे रस पिण्यासाठी गेलेले असतानाच त्याला समोरच मंजिरीसारखी एक बाई दिसलेली असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, निक्की मगाशीच गावात मी एक बाई पाहिली, ती मंजिरी तर नसेल ना? आणि रायाही त्या दुकानासमोर फिरकत होता. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, होती नाही, आहेच, ती मंजिरीच आहे आणि त्यामुळेच मी दुसरा प्लॅन टाकलाय. जय, आता या राया आणि मंजिरीने कितीही त्या कावेरीला शोधण्याचा प्रयत्न केला ना तरी त्यांना ती कावेरी भेटणार नाही अशा ठिकाणी ठेवलंय. तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की तू कामाला लाग आणि तू या राया मंजिरीवरती लक्ष ठेव आणि मला त्या शंतनूच्या बायकोवरती लक्ष ठेवायला लाव, मी अगदी चोख काम करेल. कुठे ठेवलंय तिला सांग की मला. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय त्याची गरज नाही आहे, कारण तिच्यापर्यंत कोणीही पोचू शकणार नाही अशा ठिकाणी ठेवलं, अशी व्यवस्था केली ना की या जन्मात काय पुढच्या 7 जन्मातसुद्धा त्या राया आणि मंजिरीला ती कावेरी सापडणार नाही. शंतनू मला धोका देतो काय, आता बघच मी काय करते ते, असे आता निक्कीने ठरवलेलं असतं. तर इकडे आता शंतनू दादा मात्र खूप टेन्शनमध्ये असतो. तेव्हा मंजिरी आणि राया त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आता रायाला लगेच डिफिकल्ट डंकीचा फोन येतो. तेव्हा शंतनू घाबरतो आणि लागतो, बघ आला फोन, नक्कीच निक्कीचा फोन असेल. आता जर तिने विचारलं की तुम्ही नागपूरमध्ये नाही आहेत, कुठं आहात तुम्ही, तर मी काय उत्तर देऊ? कावेरी तर आपल्या ताब्यात नाही आहे, मी काय करू? त्याच वेळेस राया लागतो, दादा तू शांत हो, निक्कीचा फोन नाही आहे, माझ्या माणसांचा फोन आहे, मी घेतो, 2 मिनटं थांब. आता लगेच राय फोन उचलतो. तेव्हा डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, राय भाऊ आपल्याला वहिनीचा पत्ता सापडलाय. आता मात्र लगेच राय खुश होतो आणि लागतो, दादा काळजी करू नको, कावेरी वहिनीचा पत्ता सापडलाय, माझ्या माणसांना कळेल ती कुठे आहे, त्यामुळे मिसफायर चल आपल्याला लवकर वहिनीला घेऊन यायचे. आता लगेच राय म्हणू लागतो, दादा आम्ही निघतोय खरं, पण जोपर्यंत आमचा फोन येत नाही, आम्ही सांगत नाही की वहिनी आमच्या ताब्यात आली, तोपर्यंत तू निक्कीचा काय कुणाचाही फोन उचलायचा नाही, नीट लक्षात येतंय ना तुझ्या? तेव्हा शंतनू लागतो ठीक आहे चालेल, मी कुणाचाही फोन घेणार नाही असे म्हणत आता लगेच डिफिकल्ट डंकीनी जी जागा सांगितलेली असते त्या जागेवरती राया आणि मंजिरी पोहोचलेले असतात. तेव्हा राया लागतो डिफिकल्ट अरे कुठे कावेरी वहिनी कुठे सांग ना. त्यावर लगेच आता डिफिकल्ट डंकी म्हणू लागतं ते काय समोरच, चल पटकन रायभाऊ असे म्हणत आता सगळेजण त्या खोलीपर्यंत पोहोचलेले असतात. पण मात्र त्या खोलीला बाहेरनं टाळं लावलेलं असतं. तेव्हा राया लागतो मिसफायर इथे टाळं लावलंय म्हटल्यानंतर वहिनी आतमध्ये एकटीच आहे, त्यामुळे आपल्याला हे टाळं तोडावंच लागेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते नाही राया, कदाचित वहिनीबरोबरच ते गुंड असतील तर? नाही नाही नाही, मग आपल्याला काहीतरी करावं लागेल, आपण पाठीमागच्या दरवाजाने जायचं का? तेव्हा राया लागतो डंक्या जा बरं पटकन बघून ये पाठीमागनं काही सोय आहे का काय. तेव्हा डिफिकल्ट धावतच जातो आणि बघतो तर पाठीमागच्या दरवाजालाही टाळं लागलेलं असतं. तेव्हा राया लागतो काय झालं डिफिकल्ट? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो रायभाऊ पाठीमागेही टाळं लागलेलं आहे. तेव्हा लगेच राया लागतो मिसफायर याचा अर्थ समजला ना तुला, दोनही दरवाजाला टाळं लावलंय म्हणजे आतमध्ये वहिनी एकटीच आहे, चला आता आपण हे कुलूप फोडून आतमध्ये जाऊया असे म्हणत आता राया लगेच थोडासा पाठीमागे जातो आणि जोरदार दिशी त्या दरवाजाला लात मारतो. आता त्या दरवाजाचं कुलूप तुटलेलं असतं, सगळेजण आतमध्ये येतात, आतमध्ये वहिनी असते. आता लगेच मिसफायर खूपच खुश होते आणि मला लागते वहिनी. आता वहिनी मात्र तिथे झोपलेली असते, तिच्या तोंडावरती पदर असतो. आता मंजिरी लगेच तिचे दावे वगैरे सोडू लागते, रायाही खूपच खुश झालेला असतो. आता राया लगेच शंतनू दादाला कॉल करतो आणि लागतो शंतनू दादा कावेरी वहिनी मिळाली आम्हाला. आता मात्र इकडे शंतनू खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता निक्की मात्र शंतनूला सारखे फोन करत असते. आता रायाने सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत रायाचा फोन येत नव्हता तोपर्यंत निक्कीचा फोन घ्यायचा नसतो, पण आता कावेरी आपल्या ताब्यात आल्या म्हटल्यानंतर शंतनू खुश होतो आणि निक्कीचा फोन उचलतो. तेव्हा निक्की म्हणू लागते शान्या फोन उचलायला एवढा टाईम का लागला फोन उचलायला, तुला कळत नाही का कुठेस तू? तेव्हा लगेच शंतनू हसतच म्हणू लागतो असं काय करते निक्की, अगं तूच आम्हाला नागपूरला पाठवलंय ना, मग तिथे नाही मग कुठे असणार? तेव्हा निक्की म्हणू लागते माझे माणसं तिकडे जाऊन आले ना, तू तिकडे नाही येत कुठे लवकर सांग. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो निक्की तुझा खेळ संपला, आता थांबव हे सगळं, कारण रायाने आत्ताच कावेरीला तिच्या ताब्यात घेतलंय. तेव्हा लगेच निक्कीला धक्का बसतो. तेव्हा निक्की म्हणू लागते हे शक्यच नाही आहे, असं होऊच शकत नाही. तेव्हा शंतनू लागतो निक्की असंच झालंय, रायाने आत्ताच तुझ्या तावडीतनं कावेरीला सोडवलंय आणि कावेरी आता आमच्या ताब्यात आहे, त्यामुळे निक्की ही जी धमकी देण्याची स्टाईल आहे ना ती बंद कर, आता थांबव आता हे सगळं, कारण आता तुझा खेळ संपलाय निक्की. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते असं होऊ शकत नाही हं, तुझी बायको त्या रायाला सापडणं शक्यच नाही आहे, हे होणारच नाही आहे. तेव्हा शंतनू लागतो निक्की असं झालंय अगं, आता स्वीकारून घे, जसं तू आमच्या मागावरती तुझी माणसं पाठवली होती ना तसंच रायाने तुझ्या मागावरती आमची माणसं ठेवली होती आणि त्यांनी बरोबर कावेरीचा पत्ता शोधला आणि राया आणि मंजिरी तिथे पोचले आणि कावेरीला आमच्या ताब्यात घेतलंय पण आता.
त्यामुळे निक्की बास, आता तुझा खेळ संपला असे म्हणत आता शंतनू फोन बंद करतो. निक्की मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस निक्की आता जोरात आपला मोबाईल फेकून देते आणि मला लागते नाही, असं होऊ शकत नाही, हा राया कसा पोचला त्या कावेरीपर्यंत, नाही मला बघावंच लागेल असे म्हणत आता निक्की मात्र निघालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल हा सगळा राया आणि मंजिरीचा प्लॅन असतो, या निक्कीला उल्लू बनवलेलं असतं. आता निक्की धावतच लगेच इकडे कावेरी वहिनीला ज्या ठिकाणी ठेवलेलं असतं त्या ठिकाणी निघालेली असते. तर आता लगेच राया आणि मंजिरी तिचा पाठलाग करत इकडे कावेरी वहिनीपर्यंत पोहोचलेले असतात. आता लगेच राया आपल्या ताब्यात कावेरी वहिनीला घेतो. निक्कीच्या गुंडांना मारलेलं असतं रायाने. आता निक्की मात्र खूप भडकते आणि लगेच कावेरीला निघालेल्या रायाला लगेच निक्की अशी बंदूक रोखते आणि लागते, ए राया, माझं प्रेम जर मला मिळणार नसेल ना तर ते दुसऱ्या कुणालाही मी मिळू देणार नाही असे म्हणत आता निक्कीने लगेच ती बंदूक रायाच्या कपाळावरती लावलेली असते. त्याच वेळेस आता तिकडे मिसफायर आलेली असते. आता मंजिरीचे असे केस मोकळे असतात, एकदम छान असं मंजिरीने ती स्टाईलमध्ये बंदूक आपल्या हातात घेतलेली असते. तेव्हा लगेच आता रायासमोर उभी राहून मंजिरी ती बंदूक निक्कीच्या कपाळावरती लावते आणि लागते, ए निक्की, तुझ्या प्रेमासाठी तू काही करू शकते ना, तरीही मिस फायर त्याच्या रायाच्या प्रेमासाठी तुझा जीव पण घेऊ शकते. त्यामुळे या मिस फायरच्या नादाला लागण्याचा प्रयत्न करू नको, बाजूला हो. आता मात्र मिस फायर आपल्या प्रेमासाठी या निक्कीला कसा धडा शिकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.